नमस्कार, Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी रविवारी हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके 1946 संपत आहे आणि 1947 हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. याच दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होतात. मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त. गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयाची, मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळवायचे चान्सेस हे खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक लोक नवीन वस्तूंची, प्रॉपर्टी यांची सुद्धा खरेदी सर्रास केली जाते. त्यातून मोठा लाभ संभवतो, घरामध्ये बरकत येते, अशी देखील प्राचीन मान्यता आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करायची अत्यंत प्रभावशाली आणि तितके साधे सोपे असे ज्योतिष उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घराची बरकत होते, अर्थात घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात हे उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समाधान नांदू लागते. रोगराई, आजारपण निघून जातं. तर चला तर जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या दिवशी असे कोणते प्रभावी उपाय करावे. 1. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. घराची, अंगणाची साफसफाई करावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात रांगोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकावीत आणि या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोग, आजार निघून जातात, शरीर शुद्धीकरण होते. विशेष करून जे लोक आजारी असतात, त्यांची तब्येत वारंवार बिघडते, त्यांनी तर हा उपाय आवर्जून करून पाहावा.
2. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाचे दर्शन करते, त्याच व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान, मानव प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो मान सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा. हे अर्घ अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपण जप नक्की करावा. हा जप कमीत कमी 7 वेळा करावा. याने समाजामध्ये नावलौकिक वाढतो आणि विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत, त्यांनी तर हा उपाय नक्की करावा. 3. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधतो त्या कडुलिंबाची पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये नक्की ठेवावीत. आपली जी तिजोरी असते तिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पानं त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणच्या निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो, त्या ठिकाणची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी टिकत नाही. आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपण आपला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबत काही नाणेसुद्धा ठेवावी. 1 रुपयाची, 2 रुपयाचे, 5 रुपयाची, ज्या ठिकाणी आपण 5 किंवा 2 नाणी ठेवू शकतो. वर्षभर आपण ही पानं आणि नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही पानं आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि वाहतं पाणी नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पाने ठेवू शकतो.
आणि ही नाणी जी आहेत त्यांचा पुनर्वापर करू शकता आणि दरवर्षी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची पानं आणि नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे आणि पैशामध्ये वाढ होत आहे. कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. अत्यंत सात्विक असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. 4. ज्या प्रकारे आपण तिजोरीमध्ये, पैशाच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे त्यातील काही कडुलिंबाची पानं आपल्या धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवा. जिथे आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी, बाजरी, मका असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पानं ठेवा. त्यामुळे घरातील धनधान्याला बरकत येते. अर्थात धनधान्य कधीच कमी पडत नाही. घरातील लोकांना कधीच उपकाराची उसनवारीची वेळ येत नाही आणि सोबतच घरातील लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. 5. ज्या घरामध्ये सातत्याने भांडण होतात, कलह होतात, घरामध्ये सुख शांती नाही, त्यासाठी छोटासा उपाय. गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी गुढी उतरल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधली असते, ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्याला घरभर फिरून द्यायचं आहे. ते मूल जसं घरभर फिरू लागेल तसं तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जीचा, ऊर्जाचा नाश होईल. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. तुम्ही सुद्धा ही साखरेची गाठी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तीच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. यामुळे घरातील लोकांमध्ये प्रेमाचं वातावरण निर्माण होते, प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होते. 6. घराची बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अजून एक उपाय, जो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पालथा घातलेला असतो, तर ती गुढी उतरल्यानंतर आपण हा तांब्या किंवा पेला त्यात तांब्यामध्ये थोडे धान्य भरावे, गहू किंवा तांदूळ भरावे, एक हळकुंड टाकावे आणि सोबतच 1-2 नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा किंवा कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून यावा. यामुळे घराची प्रगती होते, घरातील धनधान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केली जातात, तर आंब्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवू शकता आणि त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासमवेत आपण सर्वांनी खावे. यामुळे कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम वाढीस लागते. 7. पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो तर ही साडी घरातील सौभाग्यवती महिलेने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेरील कोणत्याही सौभाग्यवती महिलेला दान करावी. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये बरकत येऊ लागते. 8. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अन्नपूर्णा देवीची यथासांग पूजा करावी. विविध पदार्थ, फळे, घरातील बनवलेले स्वयंपाक देवीला दाखवावा. असं पूर्ण महिनाभर करावे. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे. देवापुढे ही रांगोळी काढावी. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला न्या. हिंदू धर्मातील 9 वर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे त्याला श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारत्यावेळी ही विजयाची गुढी आपल्या घरामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रतिकारात्मक म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायला हवी. या दिवशी आंब्याची देखील दान नक्की करावे. या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजेचे देखील अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सूर्यनारायणाचं दर्शन नक्की घ्या. सूर्यनारायणाला अर्घ अर्पण करा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी अत्यंत साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री Swami Samarth.